नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्र, खूप लोकांचं मला फोन आलेत किंवा कमेंट बॉक्समध्ये पण बऱ्यापैकी प्रश्न सर्वांचा एकच होता की साहेब तुम्ही शेळीपालन चालू केलं होतं, तुमचं काय झालं, तुम्ही चालू आहे का, का तुम्ही बंद केलं? तर मित्र हो, मी माझं शेळीपालन आणि कोंबडी पालन, गावठी जे कोंबडी पालन चालू केलं होतं, हे दोन्हीही आता सध्याच्या घडीला पूर्णपणे बंद आहेत. आणि मी ते का बंद केले, थंबनेलवर तर तुम्हाला ते प्रश्न कळालाच असेल की हा व्हिडिओ कोणता आहे, की मी व्हिडिओ शेळीपालन कोंबडी पालन का बंद केलं, याचे सर्वात काही असे रिझन आहेत. आणि ते फक्त मी बंद केलं आणि काही गोष्टी म्हणजे हे कारणं माझे एकट्याचे नाही, भरपूर लोकांचे आहेत की त्यांना पण ह्या कारणाला फेस जावं लागले असेल, ह्या अडचणी त्यांच्या पुढेही उभ्या राहिल्या असेल, कारण की याच्यात काहीही शंका नाही आहे. माझं कोंबडी पालन पूर्णपणे 100% चांगल्या प्रकारे चालू होतं, पण सर्वात महत्त्वाचं जर तुम्ही कोंबडी पालन मुक्त संचारमध्ये जर करायचं असेल तुम्हाला, तर त्याच्यावर सर्वात महत्त्वाचा एक अशी अडचण आहे की तुम्हाला मुक्त संचार म्हणलं तरी तुम्हाला कुठेतरी एक लिमिटेशन किंवा एक बाउंड्री पाहिजेतच, त्यावेळेसच तुम्ही ते काम करू शकता. जर तुमची बाउंड्री ही नसेल आणि अनलिमिटेड लेवलपर्यंत जर कोंबड्या लांब जाऊ शकत असेल तर तिथे तुम्ही 100% लॉस जाण्याचे चान्सेस तुमचे वाढतात. कारण की कोंबडी पालन आलं म्हणजे तुमच्या तिथं मुंगसांचा त्रास वाढतो आहे. त्याच्यानंतर दुसरी म्हणजे मोकाट जे काही कुत्रे आहे यांचा पण प्रॉब्लेम्स येतो. त्यामध्ये माझा बऱ्यापैकी लॉस तिथे मी होऊ लागलो आणि मला पाहिजे ते जे काही वॉल कंपाऊंड पाहिजे ते कंपाऊंड माझ्याकडं तेवढी मी हे करू शकत नव्हतो, अफोर्डेबल करू शकत नव्हतो. त्यामुळे मला हे बंद करावं लागेल. दुसरी गोष्ट, जो मी शेड केलेला आहे तो माळ रानावरती आहे, म्हणजे मुरमाड जागेवरती आहे आणि तिथे जर खडक जर म्हणलं तर अवघ्या अर्ध्या ते 1 फुटावरती खडक लागतो आहे, म्हणजे 100% खडकावरतीच तो शेड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप टेम्परेचर तिथे वाढतं आणि टेम्परेचर कमी होत नाही लवकर. त्या कारणामुळे सुद्धा माझ्या कोंबड्यांमध्ये हे प्रॉब्लेम म्हणजे मॉर्टॅलिटीचा प्रॉब्लेम वाढला होता उन्हाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये मला कसलाही प्रॉब्लेम आला नाही, पण उन्हाळ्यामध्ये तो प्रॉब्लेम मला जास्त प्रमाणामध्ये जाणवला. त्यामुळे मला पोल्ट्री फार्म मी बंद करण्याचा निर्णय घेतला होता. आणि शेळीपालन जे बंद करायचं, शेळीपालनामध्ये अपयशी झालो किंवा फेल झालो असं म्हणता येणार नाही, पण काही कारणं असे आहेत की जिथे तो विचार न करता आपण पाऊल टाकलं आणि अपयशी म्हणावं लागेल. 50% अपयशी झालो, 50% कुठेतरी लॉस न होता आपण अगोदर थांबण्याचा निर्णय घेतला. तर ते कारण म्हणजे सर्वात महत्त्वाचं की जे शेळी पालनामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल, खूप लोक म्हणतात की याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेळ्यांची ब्रीड निवडणं किंवा शेड, तर ह्या पैसा ह्या गोष्टी नाहीच आहे महत्त्वाचं. शेळी पालनातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर कोणता असेल तो असेल की तुमचं जिथे तुम्ही शेळी पालन करताय तिथे शाश्वत पाणी आहे का, 12ही महिने पाणी आहे का. जर पाणी नसेल तर प्रॉब्लेम येतो. माझा तोच प्रॉब्लेम झाला होता, कारण की मला उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा लागवडीला प्रॉब्लेम येऊ लागला आणि मुक्तमध्ये बाहेर फिरायला माझ्याकडे तेवढी वेळ मला भेटत नव्हता. मुक्त संचारमध्ये मी शेळ्यांना सांभाळू शकत होतो, पण मला बंदिस्त करायचं होतं आणि मुक्त संचारमध्ये मला ते प्रॉब्लेम येत होते. चाऱ्याचं नियोजन मला उन्हाळ्यामधलं प्रॉब्लेम म्हणजे प्रॉपर करता येत नव्हतं. आणि जर तुम्ही म्हणत असाल की उन्हाळ्यामध्ये मग सुका चारा अवेलेबल, तर उन्हाळ्यामध्ये सुका चारा देणं हे चुकीचं आहे माझ्या नजरेमध्ये, कारण की उन्हाळ्यामध्ये शरीराला पाण्याची गरज जास्त असते आणि जर त्या टायमात जर सुका चारा दिला तर शेळ्यांच्या शरीरात जर पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर त्याच्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण हे वाढू शकतं, मॉर्टॅलिटी होण्याचे चान्सेस पण होऊ शकतात, उष्माघातासारखे प्रकार हे घडू शकतात. त्यामुळे हे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काही गोष्टी अशा असतात की समजून घ्यायचं असतं की आजूबाजूचा माहोल, त्या माहोलला पण कुठेतरी तो माहोल पण एक आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. कारण की काही गोष्टी घडल्या माझ्यासोबत, त्या बी गोष्टी होत्या की आजूबाजूच्या माहोलमध्ये पण मला लॉस झेलावा लागला. त्यामुळे त्या गोष्टी पण आहेत. तर तुम्हाला आजूबाजूचा जर तुमच्या आजूबाजूचा माहोल जर वेगळा असेल तर तिथे पण तुम्हाला हे लॉस होऊ शकतं. ह्या सर्वात जास्त माझ्यासाठी महत्त्वाच्या हे ठरल्या आणि यालाही आपण फेस करू शकलो असतो, सगळ्या गोष्टी असत्या. पण काही कारणास्तव संभाजीनगर शहराकडे मी परत वळलो, कारण की माझा जॉबचा जो प्रश्न होता, मला जॉबमुळे मी परत याच्याकडे संभाजीनगरला मला यावं लागलं. कोविडमध्ये मी गावाकडे शिफ्ट झालो होतो. कोविडपासून मग थोडं थोडं हळूहळू आपण प्रयत्न केला, पण ह्या गोष्टी काही काही घडत गेल्या. त्यामुळे मग आपण एक निर्णय घेतला की आपल्याला बंद करायचं आहे, बंद करू. आणि देवकृपेने संभाजीनगरमध्ये पुन्हा आपला जॉब वगैरे व्यवस्थित जॉब भेटला, मनासारखं मानधन भेटलं. मग त्यामुळे परत येण्याचा निर्णय घेतला आणि ह्या गोष्टी बंद केल्या. पण शेळी याच्यावरून हा निकष नाही काढू शकत आपण की शेळीपालन अपयशी शेळीपालनात माणूस अपयशी होईल किंवा पोल्ट्री फार्ममध्ये अपयश. शेळीपालनात पोल्ट्री फार्म असेल, कोणताही व्यवसाय असेल, याच्यामध्ये योग्य नियोजन असणं महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतो, तुमचं नियोजन योग्य असेल तर ह्या गोष्टी तुम्ही सहजरित्या हे करू शकता. पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा असतो की ज्यावेळेस तुम्ही करता, तुमचं शाश्वत तुमच्याकडे तुमचं इन्कम येणं बी महत्त्वाचं असतं. तुम्ही जर त्याच्यामध्ये 100% तुम्ही शेळीपालनामध्ये पोल्ट्री फार्ममध्ये इन्व्हॉल्व होत असाल आणि तुमचं शाश्वत इन्कम जर नसेल तर मग 100% तुम्हाला कुठेतरी मग तुम्हाला खूप मोठ्या अडचणीमध्ये तुम्ही आर्थिक संकटात सापडू शकता. त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण व्यवसाय एखादा उभा करतो, शेतीपूरक व्यवसाय उभा करतो किंवा हे करतो, तर जवळचा पैसा पूर्ण अटकाल्याच्या नंतर तुमच्याकडे जर येणारा इन्कम जर तुमचा जर शाश्वत नसेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा लॉस होऊ शकतो. ह्या भरपूर अशा गोष्टी माझ्यासोबत घडत गेल्या. त्यामुळे मला काही कारणास्तव काही वेळासाठी, मी हे म्हणत नाही की मी 100% माझं शेळीपालन मी बंद करणार आहे, नाही, हे साफ चुकीचं आहे. माझं शेळीपालन परत रिस्टार्ट होणार, चालू करणार आहे. फक्त काही गोष्टी ज्या अडचणी होत्या, जसं मी सांगितलं की पाण्याचं दुसऱ्याच्या भरोश्यावर राहून मी दुसऱ्याच्या पाण्याच्या भरोश्यावर राहून की जसं आपण पाणी त्यांच्याकडे विकत घेऊ किंवा ह्या गोष्टी करू, तर ह्या गोष्टी साफ चुकीच्या ठरल्यात आणि मला ज्या हवे त्या वेळेवर पाण्याचं व्यवस्थापन मी करू म्हणजे करणं शक्य झालं नाही. दुसऱ्याचं पाणी असल्यावर त्यांच्या मर्जीने तुम्हाला घ्यावं लागणार आहे. कुठेतरी चारा व्यवस्थापनात मग तुम्हाला अडथळा येणार आहे आणि मग कुठेतरी मग ते ह्या गोष्टीला सुरुवात होते आणि कमी होत चालतं. माझ्या त्याच गोष्टी घडल्यात, त्या गोष्टी मी तुमच्यासमोर सांगायचा प्रयत्न केला. खूप लोकांचे प्रश्न होते की साहेब तुम्ही बंद का केलं, बंद पडलं का, किंवा कुठे लॉस झाला, तुम्हाला काही अडचण म्हणजे शेळ्या दगावल्यामुळे काही प्रॉब्लेम आला का? तर माझ्या शेळी एकही दगावली नाही, देवकृपेने एकही शेळी दगावली नाही, कसलीही शेळी माझी आजारी पडली नाही. फक्त मला आठवतं आहे एकदाच फक्त शेळी काहीतरी खाण्यामध्ये गेल्यामुळे शेळी फुगली होती माझी, पण पॅरालेक्ससारखे औषध दिलं, छोट्या मोठ्या गोष्टी केल्या आणि साधे जास्तीत जास्त एक 60-70 रुपये खर्च आला असेल जास्तीत जास्त त्या शेळीला पूर्णपणे कव्हर करायला. तर देवकृपेने कधी शेळी माझी आजारी पडली नाही, सर्व करडं वगैरे व्यवस्थित. अपयशी तो माणूस ठरतो. तुम्ही 50 शेळ्या घेतल्या, तुमच्या मॉर्टॅलिटी झाली, आज शेळ्या खराब झाल्या, किंवा 50 शेळ्या घेतल्या, 10 मेल्या, आम्ही 40 शेळ्या विकून टाकल्या, त्या गोष्टीला तुम्ही म्हणू शकता की अपयशी ठरले. पण आपण एक शेळी घेतली होती आणि एका शेळीवरनं छोट्या मोठ्या जवळपास 11-12 नगापर्यंत आपण 12 च्या क्वांटिटीपर्यंत आपण पोहोचलो होतो व्यवस्थितरित्या, चाऱ्याचा अभाव असतानासुद्धा. पण 1, 2, 3 शेळ्या सांभाळणं शक्य होतं, पण ज्यावेळेस क्वांटिटीमध्ये लेवल वाढते, ज्यावेळेस बल्कमध्ये हे सुरू होतं, त्यावेळेस चाऱ्याचं व्यवस्थापन करणं कठीण होतं. त्यामुळे आपण काही कारणास्तव काही कालांतरासाठी थोडासा ब्रेक घेतलेला आहे याच्यामधून. तर 100% बंद झालेलं नाही आहे, 100% बंदिस्त म्हणजे किंवा पुन्हा भविष्यात चालू होणार नाही असं नाही आहे. आपलं शेळीपालन चालू होणार आहे, नक्कीच 100% चालू होणार. त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही पुढच्या अडचणी आहेत त्या आपण तुमच्यापर्यंत सांगितल्या जाणारच आहे, त्याच्यामुळे कसलीही चिंता करायची कारण नाही. पण हो, आणि तुम्ही शेळीपालन करत असाल तर व्यवस्थित करा. फक्त एकच सांगेल, आपल्या इकडं वातावरण, आपल्या आजूबाजूचा माहोल अगोदर चेक करा की आपला आजूबाजूच्या समाजात वावरणारे लोक कसे आहे ह्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. कारण की तुमच्या जर आजूबाजूचे जर माणसं चांगले नसतील, तुम्ही कितीही जर निगराणी केली तर तुम्हाला लॉस यायला येणार म्हणजे येणार मित्र, 100% येतोच. कारण ह्या गोष्टी घडतात, आम्ही बघितल्यात, घडल्यात, याचं त्याच्यात काहीही विषय नाही. त्यामुळे थोडं सगळं सजग होऊन जागरूकतेनं राहा आणि तुमचे करा, मी एवढंच सांगेल फक्त आज. आणि हो मित्र, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कारण की आपण बघतोय जवळपास 60-70% व्ह्युअर्स आपले असे आहेत की फक्त व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे फक्त शेळीपालन कोंबडी पालनच नाही आहे, भरपूर पीक पद्धतीचे सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. कारण काही कारणास्तव माझं बंद झालं होतं, मान्य आहे, पण पुढे भविष्यात हे कंटिन्यू आपले व्हिडिओ येत राहील. एक 5 दिवसाला 10 दिवसाला व्हिडिओ कंटिन्यू येत राहील. तुमच्यापर्यंत नवनवीन पीक पद्धती आणण्याचा प्रयत्न केला जाईल, नवनवीन व्यवसाय आणण्याचा प्रयत्न केला जाईल. फक्त शेतीपूरक ते सर्व प्रकारचे व्यवसाय जे तुम्ही घरून करू शकता किंवा शेतीसोबत करू शकता किंवा घरून करू शकता. शेती नसली तरीसुद्धा तुम्ही घरून रॉ मटेरियल विकत घेऊन त्या माध्यमातून कच्चा माल घेऊन पक्का माल करणारे जे काही व्यवसाय आहेत ते सुद्धा व्यवसाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, जेणेकरून आपल्याला स्वतःचा रोजगार भेटू शकेल. एवढं मी आपण हे नाही म्हणू शकत की मी 10 लोकांना रोजगार देण्याचं काम करेल किंवा मी 50 लोकांना रोजगार देण्याचं काम करेल. नाही लोकांना रोजगार देऊ शकलो आपण जर स्वयंरोजगार झालो, दुसऱ्याच्या ठिकाणी जर रोजगार बघायची गरज पडली नाही तर ॲटोमॅटिकली तुम्ही एक रोजगार नाही 2 रोजगार निर्माण केल्यासारखं आहे. स्वतःचे स्वतः तुम्ही स्वयंरोजगार, तुमचा रोजगार तुम्ही निर्माण केला आणि तुमच्यामुळे जो एक रोजगार तिकडे गरज होती तिथे दुसरा माणूस रोजगार लागणार, तिथे त्याला रोजगार मिळणार. म्हणजे तुमचा तुम्ही स्वतः निर्माण केल्यामुळे एका व्यक्तीला तिथे रोजगार मिळणार नाही जिथे तुम्ही रोजाने ते रोजगारासाठी जाणार होतात. तर एवढंच सांगेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. लवकरच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. धन्यवाद.